मी यामिनी दळवी, बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आणि दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांवरचे स्पेशल रिपोर्ट आपण बघणार आहोत. पाकिस्तानी अतिरेकी हल्ल्याच्या नंतर भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भात पाकिस्तानला अद्दल घडवली, operation sindoor राबवलं, अनेक क्षेत्रामधील संबंधही तोडले, पाणी आणि रक्त एकत्र वाहणार नाही अशी भूमिका घेत सिंधू जल करार सुद्धा रद्द केला. तर त्याच वेळेला दुसरीकडे आशिया कपमध्ये येत्या 14 तारखेला टीम इंडिया पाकिस्तानसोबत भिडणार आहे आणि या cricket match ला उद्धव ठाकरेंपासून ते असदुद्दीन ओवेसींपर्यंत अनेकांनी कडाडून विरोध केलाय. आज उद्धव ठाकरेंनी तर मोदी शहा यांना अनेक टोमणे मारले आणि टीका सुद्धा केली. याच राजकीय सामन्यामध्ये काय काय सुरू आहे बघूयात हा स्पेशल रिपोर्ट.
देशापेक्षा तुम्हाला त्या अमित शहाचा पोरगा त्या तिथला अध्यक्ष क्रिकेटचा म्हणून क्रिकेट सुद्धा तुम्ही खेळता त्या जय शहासाठी. कोण आहे जय शहा?
पाकिस्तान बरोबर क्रिकेटचं ट्रेड करणं हा अत्यंत धक्कादायक आणि बेशरमपणाचा प्रकार आहे.
इंडिया पाकिस्तानच्या मॅच मध्ये ते इंडियाच्या बाजूने असणार का हा पाकिस्तानच्या बाजूने बुरखा घालून उभा राहणार?
माझं काही मत त्याच्यात नाही.
भारत आणि पाकिस्तान द्विदेशीय कुठलीही मॅच होणार नाही. राहता राहिलं पत्र तर sanjay raut ते ट्रम्पलाही पत्र लिहू शकतात.
दुबईत आशिया कपमध्ये भारत पाकिस्तान हे पारंपरिक प्रतिस्पर्धी 14 सप्टेंबरला भिडणार आहेत. मात्र त्याआधी इकडे पारंपरिक राजकीय प्रतिस्पर्ध्यांमध्ये जोरदार सामना सुरू झालाय. ठाकरेंच्या शिवसेनेने पाकिस्तानसोबत खेळण्याला कडाडून विरोध केलाय. अमित शहांच्या मुलाच्या फायद्यासाठी पाकसोबत क्रिकेट खेळता का असा हल्लाबोल उद्धव ठाकरेंनी केलाय. तर भाजप नेत्यांनी यावेळी ठाकरेंवर जोरदार पलटवार केलाय.
देशापेक्षा तुम्हाला त्या अमित शहाचा पोरगा त्या तिथला अध्यक्ष क्रिकेटचा म्हणून क्रिकेट सुद्धा तुम्ही खेळता त्या जय शहासाठी. कोण आहे जय शहा? त्या तिकडे जो धारातीर्थी पडला आपला सैनिक किंवा ते जे काय आपले नागरिक मारले गेले त्यांच्यापेक्षा मोठा आहे, त्याच्यापेक्षा क्रिकेट मोठा आहे. मग आपले पंतप्रधान म्हणाले की खून और पानी एक साथ बह नहीं सकता. आनंदाची गोष्ट आहे. मेरे रगो रगो में खून नहीं सिंदूर, गरम सिंदूर बह रहा है. मग त्या गरम सिंदूरचं काय आता कोल्ड्रिंक झालं?
रगों में सिंदूर आहे म्हणणाऱ्या नरेंद्र मोदीचं आता सिंदूर कुठं गेलं भारत पाकिस्तान मॅचवर?
क्रिकेट पहिलेच सांगितलं असं आहे, जावेद मियांदादला घरी जेवायला बोलवणारे तुम्हीच होतात ना, पण मला त्याच्यावर बोलायचं नाही. त्यांनी एकदा आरसा बघावा.
तुम्ही घरात जावेद मियांदादला बोलून बिर्याणी खायला घातलीत, त्यांनी भारत पाकिस्तान क्रिकेटच्या टुर्नामेंटबद्दल आम्हाला प्रश्न विचारणे याचा नैतिक अधिकार तुम्हाला नाही.
आशिष शेलार जरी BCCIचा कोणी पदाधिकारी असेल तरी बाळासाहेबांच्या विचारांच्या बाबतीमध्ये आशिष शेलारने बोलू नये तेवढी त्याची उंची नाही. बाळासाहेबांनी अतिशय कडक शब्दात त्यावेळेला सुनावलं होतं का आशिष शेलार बिर्याणी वाढायला आला होता काय?
ठाकरेंचे शिलेदार खासदार sanjay raut यांनी तर पंतप्रधान मोदींना पत्र सुद्धा लिहिलंय. क्रिकेट आणि रक्त एकत्र कसं काय याचं उत्तर द्या अशी मागणी त्यांनी केली.
हा कोणाचा व्यापार आहे क्रिकेटमध्ये, कोण याच्यामध्ये आहे, पाकिस्तान आणि भारताचं क्रिकेट हा एक सगळ्यात मोठा सट्टेबाजीचा उद्योग असतो आणि सगळ्यात जास्त सट्टेबाजी गुजरातमधून होते आणि राजस्थानमधून होते. मुंबईनंतर काय म्हणतो मी, ऑनलाईन गॅम्बलिंग भारत पाक क्रिकेटवर सगळ्यात जास्त गुजरातमधून होतं. भारतातल्या जनतेनं पाकिस्तान विरुद्ध नारे द्यायचे, सैनिकांनी हौतात्म्य पत्करायचं, जनतेनं प्राण गमवायचे काश्मीरमध्ये आणि हे पाकिस्तानबरोबर क्रिकेटचं ट्रेड करणार.
संजय राऊतांनी पंतप्रधानांना लिहिलेल्या पत्रात काय म्हटलंय ते पाहूया. operation sindoor संपलं नाही तर पाकिस्तानसोबत क्रिकेट कसं खेळू शकतो? 26 महिलांचे सिंदूर पुसलं, त्या माता आणि बहिणींच्या भावनांचा विचार केलाय का? पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळलो नाही तर व्यापार थांबवण्याची धमकी ट्रम्प यांनी दिली आहे का? रक्त आणि पाणी एकत्र वाहू शकत नाही म्हणता, मग रक्त आणि क्रिकेट एकत्र वाहू शकेल का? भारत पाक सामन्यातील सट्टेबाजीतून भाजपला मोठी आर्थिक उलाढाल होते का? अटल बिहारी वाजपेयी असते तर त्यांनी संघच पाठवला नसता, अशा शब्दात आदित्य ठाकरेंनी मोदी सरकारच्या भूमिकेवर प्रहार केलाय.
मला असं वाटतं खेळापेक्षा देश महत्त्वाचा आहे, देशभावना महत्त्वाची आहे, राष्ट्रभावना महत्त्वाची आहे. एखादा सामना खेळला नाही, चला त्या त्या कपमध्ये आपल्याला एखादं पारितोषिक किंवा पदक नाही मिळालं तर आपलं फार मोठं नुकसान होणार आहे का देशाचं? मान्य आहे तुमचं म्हणणं, चला ज्या मॅचमध्ये त्यांच्याबरोबर असेल त्या मॅचमध्ये बाय द्या त्यांना, पण देश सगळ्यात महत्त्वाचा आहे असं माझं स्पष्ट म्हणणं आहे.
स्वतः बीसीसीआय आणि आयसीसीचे अध्यक्ष राहिलेले sharad pawar यांनी मात्र या विषयावर आपलं कोणतंच मत नाही अशी पॉलिटिकली करेक्ट प्रतिक्रिया दिली.
माझं काही मत त्याच्यात नाही. मी ज्या दिवशी इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिलचं अध्यक्षपद सोडलं त्या दिवशीपासून क्रिकेट मॅनेजमेंट या संबंधीचा विषय मी सोडलेला आहे.
ठाकरे आणि sanjay raut यांच्या टीकेला भाजप आणि शिवसेनेकडून जशास तसं उत्तर देण्यात आलंय. uddhav thackeray मुख्यमंत्री असताना भारत पाक मॅच झाली होती तेव्हा विरोध का केला नाही असा प्रश्न भाजपने विचारलाय.
24 ऑक्टोबर 2021ला दुबईमध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान मॅच झाली होती. त्यावेळी uddhav thackeray ंनी काही भूमिका घेतली नाही.
मुळामध्ये भूमिका केंद्रीय पातळीवरनं स्पष्ट आलेली आहे. भारत आणि पाकिस्तान द्विदेशीय कुठलीही मॅच होणार नाही.
त्याने आम्हाला सांगू नये आमचा देशप्रेम आणि राष्ट्रप्रेम. आमच्यासाठी राष्ट्रप्रेम, हिंदुत्व हेच आमचं राष्ट्रत्व आहे आणि म्हणून आम्हाला सांगू नये. आणि आम्हाला अशा चायनीज मॉडेल हिंदूंकडून आम्हाला सर्टिफिकेटची गरज नाही.
पहलगाम नंतर भारताने पाकिस्तानसोबत अनेक पातळ्यांवर व्यवहार बंद केले आहेत. तेच निकष लावून क्रिकेटवर बंदी हवी अशी विरोधकांची अपेक्षा आहे. world cup, asia cup अशा महत्वाच्या स्पर्धा सोडल्या तर दोन्ही देशातलं क्रिकेट बंद आहे अशी भूमिका क्रीडा मंत्रालयाने जाहीर केली आहे. सध्या भारत पाक cricket match ला होणारा विरोध देशप्रेमापोटी आहे की फक्त राजकारणासाठी, हा प्रश्न सुद्धा विचारला जातोय. Bureau report, ABP Majha.